सीजन हे दरवर्षीप्रमाणे केज ही आता टायमावर फक्त 4 दिवस चालते. पहिले कसं 1 महिने, 2 महिने किंवा आता मध्ये मागच्या कोरोनाच्या काळात पण कमीत कमी 8 ते 15 दिवसापासून केज चालायच्या. आत्ता असं आहे, संक्रांतीच्या 4 दिवस अगोदर गिऱ्हाईकांची जास्त प्रमाणात ओढ निर्माण होते. पहिले आपण करायचो का बुवा 2-2 महिने दुकान लावायचो, आता ते 2-2 महिने घेऊन बसणं वाटत नाही एक प्रकारे. बाकी उत्साह तेवढाच आहे, माल खपत पण तेवढाच आहे नंदुरबार शहरामध्ये. रेटमध्ये असं एका लहान मुलासाठी एक 10 रुपयाला 5 पतंगपासून तर कमीत कमी मार्केटला 150 ते 200पर्यंत आहे. पण माझ्या सोनी पतंग या दुकानात मी यावेळी एक नवीन एक हिंमत केली की आपल्या नंदुरबार शहरात पण आपण गुजरात राज्य जवळ असल्यामुळे तिथे जसं फेस्टिवलला मोठ्या मोठ्या पतंग उडतात, त्या फेस्टिवलच्या पतंगा मी नंदुरबार शहरात आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात मी सक्सेस झालो. तर त्या पतंग 200 रुपयाला 5, एवढी लहान साईज 1 फूटची, तर 200 रुपयाला 3 फूटची आहे 5 पतंग, तर डायरेक्ट 700 रुपयाला 5.5 फूटची एक पतंग, 600 रुपयाला 5 पतंग या 3.5 फूटच्या, अशा पतंगा मी यावेळी विकल्या आणि त्यामुळे कस्टमरची अजून मागणी आहे. तर मला एक उत्साह मिळाला की पुढच्या वर्षी आपण अजून जास्त प्रमाणात मोठ्या पतंग आणून विकू शकतो. 25 पतंगाच्या मी ट्राय केला, ते पण दिल्लीच्या कारागीरने अहमदाबादला एका घरात बनवून मी आणल्या, त्या अजूनपर्यंत अहमदाबाद सुटलेला पण आल्या नाही. त्यामध्ये जिल्ह्यामध्ये हे पहिलं वर्ष आहे ते, कारण की मला या पतंगाच्या उत्साह धंद्यामध्ये 43 वर्ष झाले, म्हणून मला याच्यात एक अनुभव आहे का पब्लिकची मागणी कशी आहे. आपल्याकडे राहणारे जे नागरिक आहे ते सगळ्या जाती धर्माचे आहे, त्याच्यात गुजराती आहे ते सगळे, तर त्यांना त्याप्रमाणे ती ओढ आहे. म्हणून त्यांना आपल्या नंदुरबार जिल्ह्यात भेटल्यानंतर त्यांना एक वेगळाच आनंद झाला का एवढा दूर आपण जाण्यापेक्षा आज आपल्या शहरामध्ये आपल्याला भेटतो.
यावेळी पतंगाचा सीझन खूप मोठ्या प्रमाणात चालला आहे आणि मागच्या वर्षापेक्षा ह्या वर्षी पण खूप जास्त लोक उत्साही आहे घेण्यासाठी आणि 30% मध्ये वाढ झाली आहे पतंगामध्ये आणि दोऱ्यांमध्ये पण नवीन प्रकारचे दोरे आले आहेत, म्हणजे गेंडा फाईव्ह आणि पांडा गोल्ड आणि महासक्कल, सुपर सक्कल असे वेगवेगळ्या प्रकारचे दोरे आहेत. त्याचे रेट पण 350, 400, 500, 600पर्यंत आहे आणि त्याच्यामध्ये 50% यावेळेस वाढ झाली आहे दोऱ्यात. यावेळेस 10पासून 600, 200पर्यंत, 700पर्यंत पण आहे. 10, 20, 30 लहान मुलांसाठी सगळ्या प्रकारचे. नवीन आकर्षण म्हणजे लहान मुलांसाठी कार्टून वगैरे तर आहेच, यावेळेस झालर वगैरे त्याच्यामध्ये आहे आणि मोठे मोठे कार्टूनमध्ये जास्त कापडी पट्ट्यांचे असे मोठे मोठे दोरे अशा ते पतंग आहेत. मग एक बाहेर एक मोठी आहे 700वाली 5 फूटची, ती एक आहे आणि भरपूर नवीन यावेळेस आले डिझाईन. मागणी यावेळेस मोठ्या प्रमाणात पतंग त्यांना हव्या, म्हणजे मोठ्या याच्यातल्या भरपूर मोठ्या मोठ्या डिझाईनमध्ये अशी मागणी लोकांची यावेळेस.
यावेळेस दोऱ्यांचे प्रकार सुरती मांजा असे आहे, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर टाईप्स आहे, म्हणजे सुपर सक्कल, महासक्कल, मग पांडा गोल्ड वगैरे, एक्के 56 असे आहेत. तर तुम्ही ते सुरती मांजाच वापरा, कारण नायलॉन दोराची मागणी लोकं करतात, त्यामुळे ते टाळा, कारण त्याच्याने हात वगैरे खूप कापले जातात, इजा होतात, त्याच्यामुळे ते नका वापरू शक्यतो सुरती मांजाच वापरा आणि सेफ राहा. हॅपी संक्रांत.